लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. अशातच कोणत्या मतदारसंघात कोणत्या पक्षाचा कोणता उमेदवार निवडणूक रिंगणात उतरणार याची सर्वांना उत्सुकता लागली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता असली तरी या दोन्ही पक्षांना आता जिजाऊचं मोठं आव्हान समोर असणार आहे. नमस्कार, मी अरुण बाईकर, तुम्ही Vrutt Marathi पाहताय. सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. त्यातच भिवंडी लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकत आगामी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून ठाणे ग्रामीणचे दिग्गज नेता सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत नुकतंच शिंदे गटाला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्याविरुद्ध निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची त्यांनी तयारी केली आहे. महाविकास आघाडीचे मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसमधून माजी खासदार सुरेश टावरे हे मातब्बर उमेदवारही लोकसभेच्या मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता या आखाड्यात मतदारसंघात काँग्रेसची अवस्था कशी आहे ते देखील पाहू. मतदारसंघात काँग्रेसची अवस्था बिकट झाली आहे. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीच्या आकडेवारीनुसार भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना बावन्न पूर्णांक पंच्याण्णव टक्के म्हणजेच पाच लाख तेवीस हजार पाचशे त्र्याऐंशी मतदान मिळालं होतं. तर काँग्रेसचे सुरेश टावरे यांना सदोतीस टक्के म्हणजेच तीन लाख सदुसष्ट हजार दोनशे चोपन्न इतकं मतदान होऊन दुसऱ्या वेळी पराभवाचा सामना करावा लागला होता. आता काँग्रेसकडे निवडणूक रिंगणात उतरवण्यासाठी नवीन चेहरा देखील नाही. त्यामुळे सध्या तरी काँग्रेसची अवस्था बिकट असून जागा वाटपात भिवंडीच्या जागेबाबत काँग्रेसला माघार घ्यावी लागेल अशी शक्यता आहे. आता मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाची स्थिती काय ते देखील पाहू. दोन हजार एकोणीस मध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा क्षेत्रापैकी शहापूर विधानसभेत अजित पवार गटाचे दौलत दरोडा हे आमदार आहेत. तर मुरबाडमधून भाजपचे किसन कथोरे, भिवंडी पश्चिममधून भाजपचे महेश चौगुले, भिवंडी पूर्वमधून समाजवादी पक्षाचे रईस शेख, भिवंडी ग्रामीणमधून शिंदे गटाचे शांताराम मोरे आणि कल्याण पश्चिममधून शिंदे गटाचे विश्वनाथ भोईर हे सहाही विधानसभामधून विद्यमान आमदार आहेत. तसंच ग्रामीण भागात शिंदे गट आणि भाजपचं सारखंच राजकीय वर्चस्व असून सध्या जिल्हा परिषदेसह बहुतांश पंचायत समिती आणि ग्रामपंचायती महायुतीच्या ताब्यात आहेत. आता भाजपासाठी जमेची बाजू कोणती ते देखील पाहू. कपिल पाटील सलग दोनदा विजयी झालेत, ही भाजपासाठी मोठी जमेची बाजू समजली जाते. केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागलेले भाजपाचे खासदार कपिल पाटील यांनी भिवंडी तालुक्यातील दिवेअंजूर गावचे सरपंच म्हणून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती. त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी आपल्या कार्याची छाप पाडली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा परिषद अध्यक्षपदासह जिल्हा मध्यवर्ती बँकेचं अध्यक्षपदही त्यांना भूषवता आलं.
पुढं दोन हजार चौदामध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमधील भिवंडी लोकसभा मतदारसंघातून त्यांनी विजयही संपादन केला होता. दांडगा जनसंपर्क आणि प्रशासकीय कामाची चांगली ओळख असल्यानं त्यांनी अल्पावधीतच भाजपमध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. याच दरम्यान कपिल पाटलांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय. त्यामागचं संभाव्य कारण देखील काय हे देखील जाणून घेऊ. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना भाजप यांच्यात झालेल्या फारकतीमुळे ठाणे जिल्ह्यातील शिवसेनेचं प्राबल्य कमी करण्यासाठी भाजप पक्षश्रेष्ठींकडून खासदार कपिल पाटील यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं. विशेष म्हणजे ठाणे जिल्हा भाजपचे दिवंगत रामभाऊ म्हाळगी आणि रामभाऊ कापसे यांच्यापासून भाजपचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र या जिल्ह्याला केंद्रात नेतृत्व करण्याची संधी मिळाली नाही. कालांतरानं भाजपकडून शिवसेनेनं ठाणे जिल्हा हिसकावून घेतला. आधी आनंद दिघे यांच्या नेतृत्वात तर सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेचं जिल्ह्यातील अनेक शहरांमध्ये वर्चस्व आहे. मुंबईतील शिवसेनेचं वर्चस्व मोडून काढण्याकरता तसंच ठाणे जिल्ह्यातील सत्तेला आव्हान देण्यासाठी कपिल पाटील यांना केंद्रात राज्यमंत्री पदावर संधी देण्याचं धोरण भाजपचं असल्याचं बोललं जातंय. याच मतदारसंघात अनेक पक्षात फिरून बाळ्यामामा आता राष्ट्रवादीत दाखल झालेत. ग्रामीण भागातील दिग्गज नेता असे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश केलाय. शरद पवार यांच्या उपस्थितीत बाळ्यामामांनी राष्ट्रवादीच्या नाशिक इथं झालेल्या अधिवेशनात प्रवेश केलाय. अवघ्या काही महिन्यांपूर्वी म्हात्रेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत काँग्रेसमध्येही प्रवेश केला होता. शिवसेना, मनसे, भाजप, शिवसेना, काँग्रेस नंतर आता पुन्हा राष्ट्रवादी असा सुरेश म्हात्रेंचा राजकीय प्रवास राहिलाय. सुरेश गोपीनाथ म्हात्रे हे बाळ्यामामा नावानं प्रसिद्ध आहेत. त्यांनी शिवसेना ठाणे जिल्हा ग्रामीण संपर्क प्रमुख म्हणूनही काम केलंय. ठाणे जिल्हा परिषदेचे गटनेते तर बांधकाम आरोग्य समितीचे सभापती. दोन हजार चौदामध्ये सुरेश म्हात्रेंनी मनसेकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. पराभवानंतर आधी भाजप नंतर पुन्हा स्वगृही शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांना उघड विरोध करत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. नंतर अर्ज मागे घेत कपिल पाटील यांच्यावर टीकाही केली होती. त्यामुळे त्यांना शिवसेनेतून निलंबित करण्यात आलं. नंतर त्यांचं निलंबन मागे घेण्यात आलं. आता मात्र महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असाच सामना भिवंडी लोकसभा मतदारसंघात रंगणार असल्याचे संकेत मिळत आहेत. अशातच आता जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी देखील भिवंडी लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. जो पक्ष तिकीट देईल त्यांच्यासोबत निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचं त्यांनी सांगितलंय. जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून निलेश सांबरे यांचे अनेक वर्ष काम सुरू आहे.
शिक्षण, आरोग्य, रोजगार या क्षेत्रात त्यांचे मोठे कार्य आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्यात जिजाऊचे कार्य असून निलेश सांबरे यांचा मोठा जनसंपर्क आहे. नुकताच त्यांनी निर्धार मेळावा घेऊन विद्यमान खासदार कपिल पाटील यांच्यावर थेट टीका केली आहे. गेले पंधरा वर्ष भिवंडी मतदारसंघाचा कोणत्याही प्रकारचा विकास झाला नसून राजकारणाचा फक्त धंदा केला असल्याचा घणाघात करत आपण केलेलं काम आणि जिजाऊ संघटनेची असलेली ताकद यांच्या जोरावर आपण निवडणूक रिंगणात उतरून पाच लाख मतांनी निवडून येणार असल्याचा विश्वास निलेश सांबरे यांनी व्यक्त करत थेट विद्यमान खासदार कपिल पाटील यांना आव्हान दिलंय. भिवंडी मतदारसंघातील आमदार खासदारांचा वाद सर्वश्रुत आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार कपिल पाटील हे दोघेही नेते भाजपचे मोठे नेते म्हणून ओळखले जातात. काही वर्षापूर्वी कपिल पाटील यांच्या गळ्यात केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री पदाची माळ पडली. मात्र एकाच पक्षाचे नेते असूनही गेल्या काही महिन्यात दोघांमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याचं जाणवत होतं. अप्रत्यक्षपणे दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर कुरघोडी करण्याची संधी सोडली नव्हती. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांच्यात नाव न घेता शीतयुद्ध रंगलं होतं. त्यानंतर दोन्ही नेत्यांकडून वरिष्ठांकडे आपली बाजूही मांडण्यात आली होती. मात्र त्यानंतरही दोघांमध्ये विस्तव जात नव्हतं. ग्रामीण भागात मोठी ताकद उभी करणाऱ्या भाजपमध्ये सध्या केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील आणि मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्यातील जाहीर वादामुळे दुहीचे वारे वाहू लागलेत. भाजपचे ग्रामीण भागाचे अध्यक्ष मधुकर मोहपे यांची कार्यपद्धती सध्या या दोन नेत्यांच्या वादाचे कारण ठरली असल्याचं बोललं जात आहे. आता केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी कोणाच्याही असण्याने नसण्याने काहीही फरक पडत नाही अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. त्यानंतर कथोरे समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू केल्याने एरवी सुरक्षित वाटणारा भिवंडी लोकसभा मतदारसंघ भाजपसाठी आव्हानात्मक ठरण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. त्यात देखील अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या मुरबाड मतदारसंघात आमदार कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेच्या सहकार्याने आरोग्य शिबिरे आणि विविध उपक्रम राबवले जात आहेत. भाजप आमदार किसन कथोरे आणि जिजाऊचे निलेश सांबरे हे एकाच बॅनरवर दिसत असल्याने विविध तर्कवितर्कांना उधाण आलंय. एकंदरीत भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विचार करता या निवडणुकीत मतदारसंघात काँग्रेसची असलेली बिकट अवस्था, आमदार खासदार यांच्यातील सुप्त वाद, अनेक पक्षात फिरून आलेले राष्ट्रवादीमधील सुरेश म्हात्रे, जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांचे कपिल पाटील यांना असलेले आव्हान, तसेच चर्चेत असणाऱ्या निलेश सांबरे यांना मिळणारा आमदार किसन कथोरे यांचा पाठिंबा, हे सारे मुद्दे लक्षात घेता यंदाची भिवंडी लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही तिरंगी लढत होणार असल्याची चिन्हे आहेत. त्यातच जिजाऊचे निलेश सांबरे आणि भाजपचे विद्यमान खासदार कपिल पाटील यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळेल असं बोललं जातंय. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
Like, comment, share and subscribe.